शूलपाणि त्रिशूलधारी औघडी बाघंबरी जय महेश त्रिलोचनाय.
त्र्यम्बकं यजामहे नमः दुर्गं ते समन्विताः ब्राह्मणो यस्य मुखमासीत् बाहुराजान्याचलौरुसंलग्नागं शूद्रो अजायतः श्रोतारायुषप्राणस्य मुखादग्निर्जायतः नाशायासीदन्तरिक्षगं सुष्णौ संवर्धतः श्रोतारथा लोकाकल्पनं यद्वेदेन हविषा देवागमन्तो वसन्तो सहस्राजं प्रदक्षिणे सर्वदा शासन परिजयसी जगदा देवाय तत्तदं तन्मानावन्तमापुरुषं पशुं तदेव
पैसा
कृपामि पराशिवसुमना. ओम गंगा यमुना चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी सन्निधौ गुरुः. नारिकेले नमः नमः पूर्णमिदं पूर्णामृतं पूर्णस्य तस्मै.
यानंतर पुढचा राऊंड एक हजार रुपये रोख रक्कम. आम्ही लहान राऊंड कॅन्सल करतो. या आधीच्या राऊंडला न खेळलेले पैलवान लागतील, याची नोंद घ्या. एक हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजार आणि मग फायनल. किती राऊंड खेळवायचे ते आम्ही ठरवणार. पैलवानांची संख्या कमी दिसते. जे पैलवान या ठिकाणी उपलब्ध आहेत, हजर आहेत, त्यांनी राऊंड चुकवू नका. खाली हात जाऊ नका गणेशपुरीला. हजार रुपयाचा राऊंड मध्यम कुस्ती, यानंतरचा राऊंड होईल.
पत्रकार सगळ्यांनी दुसारे.
पुन्हा लावा कुस्ती. झटपट निकाली निघाली पाहिजे कुस्ती. कुस्तीच्या निर्णयाचे सर्व अधिकार पंचांना दिलेले आहेत. त्यांनी डिक्लेअर केल्याशिवाय विजयाचा जल्लोष करू नये. पुन्हा पुन्हा मी या ठिकाणी पुकारतोय, फसगत होईल. सन्मान्य परशुरामजी भोईर कुडूस यांनी.